आता म्हणताय की यांच्यावर फुली आहे, ते तोडायची नाही म्हणून फुली त्याच्यावर, तसं नाही ते. ही झाडं त्यांनी 1800पेक्षा जास्त मोजली. आता गंमत काय झाली माहिती आहे का, ही झाडं ज्या समोरची आहेत ना, रेंट्री आहेत महत्त्वाची मेनली, आणि ही विदेशी आहेत हे खरं आहे. पण आता ते म्हणतात ही विदेशी आहेत म्हणून तोडायची आहे, पण तुम्हाला याची बॅकग्राऊंड माहिती पाहिजे. ही झाडं का लावली आहे, कारण 2006पर्यंत नॅशनल हायवेचं काम चालू होतं, मुंबई आग्रा रोडचं. त्याच्यावर 6000 मोठी झाडं तोडली होती आणि त्याच्यावर काही जण कोर्टात गेले होते. 2014-15मध्ये इथे कुंभमेळा झाला, त्याच्यामध्ये ही साधुग्रामची हीच जागा होती, दुसरी नव्हती, हीच जागा होती. समोरची पण होती, समोरची 72 एकर होती, ही 54 एकर होती आणि थोडीफार मागे पुढे इकडे पण असेल साधुग्रामसाठी, मेन साधुग्रामसाठी, जिथे महंतांचे आखाडे होते असे. आता त्याने काय केलं, त्याने कंपाऊंड मारून घेतलं आहे. ते पिंक आहे, पिंक आहे म्हणजे काय की तो त्याच्यावर बिल्डिंग अपार्टमेंट काही करू शकत नाही, पण ती जागा साधुग्रामसाठी वापरू शकतो मनपा, ही पण वापरू शकतो आणि बाकी पण आहे 300 एकर आहे ते पण मागू शकतो. आता गंमत झाली की 300 एकरमध्ये लोकांनी समारंभाचे मॉल मोठे मोठे स्थापन केले. तुम्ही पुढे औरंगाबाद रोडला गेला ना ती जागा, इथून मागे गेला ना ती जागा. काही काही लोकांनी शेती होती, त्यांची शेती ती पिंक झोनमधून काढून येलो झोनमध्ये पण केली, म्हणजे आम्हाला वापरता यावी असं केलं. आता तेवढ्या याच्यामध्ये ही एकच ग्रीन झोन आहे 54 एकरचा, आणि या ग्रीन झोनमध्ये झालेला आहे कुंभमेळा. पहिले इथे व्हायचा असं नाही, 2003-4मध्ये पहिल्यांदा आले, पहिले पंचवटीमध्ये व्हायचा, शतकानुशतके इथे नाही व्हायचा. 3-4मध्ये पहिल्यांदा इथे झाला, 14-15मध्ये दुसऱ्यांदा झाला. आता 2006पर्यंत जी नॅशनल हायवे 3वर मुंबई आग्रावर जी झाडं तोडली होती, मोठमोठी महाकाय वृक्ष होते ते, तर ती जी तोडली गेली त्याचं कंपन्सेशन द्यावं लागतं. म्हणजे एका झाडाच्या बदले 3 द्यायचे तेव्हा मान्य केलं होतं. ते 3 झाडं आहेत ना, ही इथे लावली, ही कधी लावली, 15मध्ये लावली, 9ची 2006ची 15मध्ये लावली आणि ती पुन्हा ते तोडायला झाली. म्हणजे ते काय करतात, शेती करणार, 12-12 वर्षांनी शेती करणार. कायदा काय म्हणतो, तुम्ही कुठेही झाड तोडलं ना तुमच्या घराच्या बिल्डिंगच्या बाजूला वगैरे, तर त्या झाडाचं तुम्हाला एक कंपन्सेटरी प्लांटेशन द्यावं लागतं. सपोज त्याचं वय 7 वर्ष तर 7 झाडं तिथे लावावं लागतात. कुठे लावायची असतात, आजूबाजूला लावायची असतात 2 किलोमीटरच्या एरियामध्ये. असं नाही इथे तोडलं पेठ रोडला लावू असं नाही, इथे तोडलं त्र्यंबक रोडला गंगापूर रोडला लावू असं नाही, ते याच भागात लावायचे असतात. ते काय म्हणतात आम्ही तिकडे लावू. आता यांनी काय प्रकार केलेले आहे, जे कंपन्सेशन देतात प्लांटेशनचं, म्हणजे एक तोडलं तर 14 लावू, 10 लावू, 15 लावू, जे काही असेल ना, हे अक्षरशः गवत लावतात कुठेतरी, दुर्वा लावतात, नर्सरी लावतात कुठेतरी, असे प्रकार झालेले आहे. अहमदनगरमध्ये त्यांना 75-74 हजार झाडं लावायची होती, BBCची डॉक्युमेंटरी आहे. 74,000च्या जागी त्यांनी 350 झाडं लावली. एका माणसाचा फार जीव गेला ते बघता बघता. 350 झाडं लावली आणि बाकी जे होतं ते लॉन लावलं, असं लॉन. तर लॉनमध्ये जे बारीक बारीक आहे ना, एक एक झाड म्हटलं, डॉक्युमेंट्स तयार केलं, सोडून दिलं. म्हणजे शासन कोणतेही कंपन्सेशन लावत नसतं. जर 54 एकरमध्ये तुमच्याकडे जर 1800 झाडं आहे, त्यांना 15,000 झाडं लावायचे, त्यांना 300-400 एकर तरी आहे का कुठे? नाही आहे. आणि वड पिंपळ तुम्हाला लावायचे, कडुनिंब लावायचे, जसं येतं पेपरमध्ये, तर ती झाडं, एक झाड इथं आहे तर दुसरं 10 मीटरवर तरी पाहिजे, एवढी तुम्हाला जागा पाहिजे. मग तुम्हाला गुलाबाची झाडं लावावं लागतील 15,000 लावायची तर, आलं लक्षात.
तर मग हा वेडेपणा करतात प्रशासन. आता एका मागे तर 7 झाडांची गरज असते. पूर्वी तुम्हाला माहिती असेल म्हसरूळ, मेरी, पंचवटी याच्या पलीकडे खूप जंगल होतं, खूप झाडं होती. आणि तिकडे इतकं भयानक बिल्डिंग्स वाढल्या आहेत, झाडं कमी झाली आहे, तुम्ही पाहू शकतात. तसं इकडे पण झालं आहे, सगळ्याच रोडला झालं आहे. नाशिक चारी बाजूला पसरायला लागलं आहे. हा भाग कमी पसरला इथे थोडासा, पण आता हा पण टप्प्यात आला लोकांच्या. तर अशा गोष्टी घडत आहे. तर आम्ही इथं असं घेतला स्टँड की झाडं तोडायची नाही. दुसरा एक पुरावा काय की हे रामायणाच्या टर्निंग पॉईंट इथे शूर्पणखेचं नाक कापलं जाणं, राम लक्ष्मणाने रावणाच्या शोधात जाणं, मागे इथून सुरुवात होते. त्याच्यामुळे हे आस्थेचं उद्यान आहे. आस्थेचं उद्यान म्हणजे काय, तुम्ही वृंदावन छाटू शकता का आज कृष्णाचं? नाही. तसं हे आस्थेचं उद्यान आहे, ते एक आहे. इथे नदी वाहते, नदीचं वाहन जर बाजूला असेल ना तर ते जंगल पण तोडले जात नाही, याला एक कायदेशीर आधार आहे. आणि 1 हेक्टरपेक्षा जर मोठी जागा असेल आणि ते जंगलासारखं रूप असेल बरं का, जंगलासारखं वाटत असेल ना, त्या डीम फॉरेस्ट म्हणतात. हा 1996मध्ये कायदा आला होता, गोदावर्मन म्हणून एक जजमेंट आहे. आणि 2025 नंतर फेब्रुवारीनंतर सुप्रीम कोर्टने एक रेग्युलेटरी बॉडी बसवली, CEC म्हणतात, सेंट्रली एम्पॉवर्ड कमिटी म्हणतात त्याला. म्हणजे जसं सेबी असतं, RBI असतं ना, तसं जंगलांसाठी हे. तर ते असं शोधतं की कोणती कोणती आहे, त्यांना ॲप्लाय करणं गरजेचं असतं. ॲप्लाय केलं तर ते विचार करू शकतात, त्यांचे एक्सपर्ट येतात, हा हे जंगल आहे, डीम फॉरेस्ट आहे. डीम फॉरेस्ट झालं तर ते जंगल तुमचं माझं कोणाचं असो, रेल्वेचं असो, कॉर्पोरेशनचं असो, ते डीम फॉरेस्ट म्हणून ते फॉरेस्टला द्यावं लागतं, ती जागा फॉरेस्टची होणार पुढे, असा कायदा आहे. तर आता यांचं म्हणणं आहे की जागा आमची आहे. आता प्रश्न काय माहिती का, झाड तुमच्या माझ्या कोणाच्या अंगणात असो, शेतात असो, रेल्वेच्या जमिनीत असो, कोणत्या ऑफिसमध्ये असो, मनपाच्या उद्यान विभागात असो, ते झाडाची मालकी त्यांच्याकडे नसते. ते झाडाचे ट्रस्टी असतात, पण मालकी त्यांच्याकडे नसते. त्यांना ते कापायचं आहे ना, त्यांना रितसर परमिशन घ्यावी लागते. असं नाही की माझ्या अंगणात झाडे मी कापून घेतलं, असं नाही, मला त्याची परवानगी घ्यावी लागते. तुम्ही झाडाचे ट्रस्टी होऊ शकतात. झाड कशाला म्हणायचं, साधारणपणे कमरेपर्यंत 3 फूट येतो. 3 फूटच्या वरती जे काही आहे झाड आणि जे वर्षभर टवटवीत असेल ना त्याला झाड म्हणायचं, असा कायदा आहे. तर मग तुम्हाला सगळ्यांची परमिशन घ्यावी लागते. आता यांनी काय केलं, इथे लोकांनी आंबे लावले, उंबर लावला, बरंच काही वड पिंपळ अनेक लावले. हे 3 फूट येतानाच ते काय असं 200 रुपये जो 3 फूटच्या वरतीच मिळतं. बाजूला नर्सरी, तुम्ही गेले ना तपोवन नर्सरीमध्ये, ते 3-3 4-4 5 वर्षाचे तुम्हाला देतात. ते 100-150 रुपयामध्ये तुम्हाला 5 वर्ष वाढलेलं मिळतं आणि ते 3 4 6 फुटापर्यंत असतं. ते 3 फुटाच्या वरतीच आहे, त्याच्यामुळे ते झाड आहे. त्यामुळे हे सगळे झाडं आहे, त्यांनी ती मार्कच नाही केली, ते म्हणजे आम्ही मोजतच नाही, ते झुडपं आहे असं पण म्हणतात. आता इथे पण झुडपं आहेत, खरं आहे. आता यांनी नोटीस अशा दिल्या, त्याच्यानंतर एक सुनावणी झाली. सुनावणी यांनी दाखवली नाही. सुनावणी 3 तास खूप झाली चांगले, खूप लोक गेले त्यामध्ये, सगळे पॉईंट्स मांडले. पण मीडियाने काय दाखवलं की 15-20 मिनटं जो गोंधळ झाला होता ना, हमरी तुमरी जी झाली ती दाखवली आणि म्हणजे गोंधळ उडाला. पण 3 तास सुनावणी झाली मोठी.
आणि लोकांनी खूप पॉईंट्स मांडले आणि अशी सुनावणी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा झाली. याच्या आधी अशी सुनावणी झाली नाही कुठे. मुंबईमध्ये झाली आत्ता जस्ट मागच्या महिन्यामध्ये किंवा ह्या महिन्यामध्ये. 9,000 झाडं तोडायची नोटीस आली रेल्वेकडनं. त्यांना 2 लाईन्स टाकायच्या त्याच्यासाठी. छोटे छोटे पोरं गेले होते, 20-25 वर्षाचे, 15 पोरं होते, त्यांनी फक्त 9,000 झाडांसाठी एवढं केली, सुनावणी घेतली. अशी सुनावणी झाली, सुनावणी नव्हती झाली बहुतेक. सोलापूर हायवेला 80 झाडांचं काहीतरी झालं आहे, तिथे सुनावणी झाली. नागपूरमध्ये 10 वर्षात, आत्ता 10 वर्षाच्या काळामध्ये ना झाडं तोडली गेली. अंजनी वन म्हणून आहे, तिथला पण इतिहास असा आहे की त्यांनी 40,000 झाडांची ऑर्डर काढली होती. 40,000 झाडं तोडू नाही शकली, लोक आले विरोधामध्ये, पण त्यांनी जेवढी तोडली त्याचं कंपन्सेशन 11,000 झाडांचं होतं. 11,000. त्यांनी एवढ्या वर्षामध्ये 11,000ची फक्त 4,000 झाडं लावली. 4,000. झाडाचं वय ना 30-50 झालं ना की तो तारुण्य अवस्थेमध्ये होतो. त्याच्या आधी सगळी छोटी झाडे, 12, 15, 18 वर्षाची झाडं जी आहेत, पिंपळ काय भकापू वाढतं असं नाही, पिंपळ कुठेही वाढतं, पण पिंपळ वाढायला खूप वर्ष घेतं. जगतात झाडं मोठी, पण त्यांना 30-50 वर्ष तुम्हाला द्यावी लागतात तर ते वाढतात. आता हे जे आहे हे 50 वर्षापेक्षा मोठे आहे ना, म्हणून आपण याला हेरिटेज ट्री म्हणतो. कोणतंही झाड जे असेल ना ज्याला 50 वर्ष झालेली पूर्ण, त्याला हेरिटेज ट्री म्हणतात. तुम्ही पंचवटीच्या भागात गेले ना, ते 5 वड आहेत वगैरे, त्याला 50 वर्ष झाले ना, ते हेरिटेज ट्री आहे. ते साधारण कायद्याने असं तोडता येत नाही, त्याला खूप काही लागतो आधार, कमिटी वगैरे, एक्सपर्टचं म्हणणं वगैरे लागून. हे तोडणार नाही त्यांना सांगितलं. तर 50 वर्षाच्या पुढे असेल तर ते हेरिटेज ट्री असतं, ते असं काही तोडता येत नाही. तर आता हे कसं असतं की यांना वृक्षगणना जी आहे ना ती करणं भाग असतं उद्यान विभागाला, पण हे ते करत नाही, त्यांच्याकडे माणसं नाही किंवा काय नाही. त्यांनी झाडं लावून जगवणं त्यांचं काम आहे, पण ते वेबसाईटवर काय लिहितात, झाडे लावा झाडे जगवा, ते सांगत सुटतात. हे त्यांचं काम आहे ॲक्च्युअली. आणि त्यांना काय वाटायला लागलंय की आमचं काम काय आहे की परमिशन देणं झाडं तोडण्यासाठी, तर त्यांचं काम नाही परमिशन देणं, त्यांचं आहे पण ते त्यांचं ते नेहमीचं काम नाही आहे. त्यांना झाडं लावणं आणि आपलं जे ग्रीन कवर जे आहे ते मेंटेन करणं त्यांचं काम आहे. पण आता झालं काय की एवढा बोजबारा झाला, एवढे सिमेंटचं घरं 30-30 मजली येत आहे आणि मग साठासठ झाडं तोडताय लोक आणि त्याचं कंपन्सेशन होत नाही आहे. जेवढी झाडं तोडतोय तेवढं कुठे वाढतंय का बाहेर? नाही वाढत आहे. मेरी मसरूळ कितीतरी वाढले, पंचवटीच्या पुढे गेले, दिवाळी कॅम्पकडे गेले, तर मग हे काय होतं ना, ही झाडं कमी पडली आहे. तर हा शहरातला एकमेव ग्रीन झोन आहे. तुम्ही बघितलं तर हे कुलकर्णी गार्डन वगैरे असेल त्याच्यापर्यंत लोकांनी पार्किंगपर्यंत असं आतमध्ये करतात. आणि हळू काय असतं की जागा कमी पडते ना, लोक जातात बाबा हे झाड तोडायचं आहे, तो म्हणतो तोडू शकत नाही, हळूच ट्रिम करतात, फांदी तोडतात, दुसऱ्या बाजूची फांदी तोडतात. आणि काय होतंय ना की गंगापूर रोडला असं झाला प्रकार, हळूहळू एक दोन तोडलं, लोक जायचे, त्यांना असं आकाश दिसायला लागलं हळू चालताना, आणि एका रात्री सगळं साफ करतात. मग ही जी पद्धत आहे ना, ही लोकांना आपल्याला सगळ्यांना माहितीच होती, आम्हाला आत्ता माहिती झाली. आता हे झाड तोडायचं आहे, सपोज हे तर आता जंगलातलं म्हणू आपण, पण रस्त्यावरचं एक झाड आहे ते तोडायचं आहे, तर त्याची एक नोटीस येते सर्वात पहिले.
ह्या कामासाठी झाड तोडणं आहे, असं असं कारण दिलंय, याने याने अर्ज केला आहे असं, आणि याचं लिंक ही आहे, वेबसाईटवर येऊन तुम्ही डॉकेट चेक करा, सर्वेक्षण, आणि 7 दिवसात आम्हाला सांगा. मग तुम्ही वेबसाईटवर जाणार किंवा तुम्ही पेपरमध्ये ते डॉकेट घेणार, हा इथे पेट्रोल पंप आहे, ते इथे पार्किंग आहे, हे झाडाची मुळं उखडली गेली किंवा हे कल्लं आहे म्हणून हे तोडायचं आहे, याने अर्ज केला, असं येतं त्याच्यामध्ये. हे पुन्हा महानगरपालिका पिंपरी चिंचवडमध्ये हेच होते वर्षानुवर्षे, आपल्या नाशिकमध्ये होत नाही हे. कारण असं म्हणतात की आमच्यातले काही होते त्यांनी तक्रारी केल्या की यांना पैसे मिळतात त्याचे. <laughs> तर मग ते आलं की मग त्याच्यावर आपण हरकत नोंदवू शकतो. हरकत नोंदवली की त्याला विरोध करून आपण ते पाडणं थांबवू शकतो, असा प्रकारे. आणि जर त्याने ते तोडलं आहे तर त्याचं कंपन्सेशन तर देणार, 6, 7, 8, 10 जी झाडं तो लावणार, पण ती झाडं कुठे लावली ते त्याला दाखवावं लागतं, ती वाढवावी लागतात, 3-3 6-6 मिनिटांनी महिन्याने त्याचा रिपोर्ट द्यावा लागतो. पण हे घडतंय का नाही घडत आहे? जसा रिपोर्ट मिळाला असं तर असे मग 1 लाख झाडं आपण सांगितलीच ना आहेत, हे तोडून द्या ना, काही हरकत नाही आहे. 1 लाख झाडं तर आजपर्यंत मिळालीच ती, पण तशी मिळत नाही आहे. हे म्हणतात की 10 लाख झाडं लावली, 10 लाख झाडं लावली तर 100 वॉर्ड असतील तर आपल्या कितीतरी झाडं मिळायला पाहिजे ना. 10 लाखामध्ये 10,000 झाडं तर एकेका वॉर्डात यायला पाहिजे. एकेका वॉर्डात 10,000 झाडं आली तर केवढं होतं ना. एका वॉर्डात म्हणजे 40-45 हजार लोकसंख्या असते एका वॉर्डाची. तुम्हाला 10,000 झाडं मिळाली तुम्हाला सहजपणे दिसू शकतं. आता आजकाल असं होतं की गार्डनमध्येच ते सिमेंटचं काही टाकतात, जिम करायची वगैरे, तर हळूहळू काय होतं, ती माती जाते, तिथे मोठमोठ्या खेळण्या लावतात, मग ते पण जातं. 1-2 झाड तिथे लावू शकतात, ते पण जातं, गायब होतं ते, असा प्रकार होतो. तर आता आम्ही म्हणतो की डीम फॉरेस्ट आहे, याला असं वाचवलं पाहिजे. हे वारसा उद्यान आहे, हे रामाचं जंगल आहे आणि असं आहे. पहिले काही इथं कुंभमेळा व्हायचा नाही, इथे दोनदा झालेला आहे, आम्ही मान्य करतो, पण हे असतानाच इथे व्हावा. हे दाखवता माईस नावाचा एक प्रोजेक्ट आणताय, त्यासाठी यांना मैदान करायचं होतं. आता याच्यामध्ये असे म्हणतात की जे प्रयागराजमध्ये उज्जैनमध्ये कुंभमेळे होतात ना, त्यांना अखंडपणे मैदानं मिळतात, मोठमोठी, शहराच्या बाहेरपर्यंत मैदानं मिळतात. मग त्यांचे ज्यांचे टेंट वगैरे असतात ना, त्यांना मैदानामध्ये टेंट लावायची सवय, त्यांना जंगलामध्ये टेंट लावायची सवय नाही. मग ते असंच म्हणतील ना, मैदानच करा पहिले. आता प्रॉब्लेम तो येतो, त्यांच्यावर तिकडे अलिगेशन्स आहेत, त्यांच्यावर कोर्ट केसेस खूप चालतात. मग अशी सगळी WS premises आहेत, असं होतंय सगळं. आणि सुरुवात झाली की कोणी व्हायरल केलं किंवा मंत्री आले, त्याच्यातून सुरुवात झाली. पण हळूहळू सगळ्यांना आता माहिती झाल्या गोष्टी. आता जे इथे येत आहे ना, त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही तुमच्या भागातले झाडं वाचवली ना तरी पहा तुम्ही कसं वाचवता येईल ना तसं पाहिजे. मी काय खूप काही पर्यावरणवादी वगैरे होतो असं नाही, झाडं सगळ्यांनाच आवडतात. तुम्ही बाहेर जातात जंगलात वगैरे पाहायला, त्र्यंबकेश्वरात जाऊ, पण तिथे झाडं तोडतातच आहे ना. आणि खूप झाडं तोडली आहे, रिंग रोडसाठी तोडली आहे, मोठमोठ्या स्टेट हायवेवर तोडली आहे. झाडं राहतील कुठे असा प्रश्न आहे ना.
आता मी इथे झाडं लावली होती, 10-11 झाडं लावली होती, ते म्हणे की ते मोजतच नाही आम्ही.
तर हे एवढं म्हणजे तपोवन नाही आहे. इकडे तुम्ही पुढे जा, हे सगळं जंगल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की हे रामाची भूमी आहे. इथे रामायणाचा हा एक पार्ट आहे. प्रभू राम इथे राहिलेले आहे. म्हणजे हे नाशिकची आपली शान आहे. आपण नाक मकोबरी चालू शूर्पणखेचं नाक इथे.